पुण्यातील आंबेगाव तालुक्यामधील टावरेवाडी येथे श्री हनुमान जयंती उत्सव सोहळ्यानिमित्त श्री हनुमान मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आणि विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून मंगळवार दिनांक 8/4/2025 ते दिनांक शनिवार 12/4/2025 अशा 5 दिवस विविध धार्मिक कार्यक्रम येथे संपन्न होणार असल्याची माहिती कृषी उत्पन्न बाजार समितीचे माननीय संचालक बाळासाहेब टावरे यांनी दिली. मंगळवार दिनांक 8 रोजी सकाळी 9 ते सकाळी 11 या दरम्यान श्री हनुमान मूर्तीची मिरवणूक संपन्न होणार आहे. बुधवार दिनांक 9 रोजी संपूर्ण दिवस वेदमूर्ती योगेश काका कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली होम हवन संपन्न होणार आहे. तसेच गुरुवारी 10 तारखेला सकाळी 7 ते सकाळी 11 वाजता मूर्तीची स्थापना आणि त्यानंतर अन्नप्रसादाचा कार्यक्रम होणार आहे. त्यानंतर सायंकाळी 4 ते 6 या वेळेमध्ये हनुमान प्रासादिक भजनी मंडळ टावरेवाडी यांचा भजनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहे. शुक्रवारी 11 तारखेला सायंकाळी 6 ते रात्री 8 वाजता आळंदी येथील कीर्तनकार हरिभक्तपरायण रामेश्वर महाराज भोजने यांचं हरिकीर्तन या ठिकाणी संपन्न होणार असून कीर्तन संपल्यानंतर एस कुमार केटरर्सचे मालक संदीप वायाळ यांच्या माध्यमातून उपस्थित भाविक भक्तांना महाप्रसादाचा लाभ देखील मिळणार आहे. तर शनिवारी 12 तारखेला हनुमान जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहामध्ये साजरा होणार आहे. या नियोजित कार्यक्रमासाठी टावरेवाडी आणि पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन समस्त ग्रामस्थ टावरेवाडी यांच्या वतीनं करण्यात आलं आहे. Uttam Taware, zoom on news, Ambegaon.